आईने दिलेली सुंदर शिकवण. गावाच्या एका छोट्या घरात आई मंगला आणि तिची मुलगी साक्षी राहत होत्या. मंगला रोज शेतीवर कामाला जात असे, तर साक्षी शाळेत जात होती. साक्षीला शिकायला आवडत होतं, पण अभ्यासात कधी कधी ती कंटाळत असे. एका दिवशी साक्षीने आईला विचारले, आई, तू रोज इतकं कष्ट करतेस, तुला कंटाळा नाही येत का? आई हसत म्हणाली, मुली, काम करताना कंटाळा आला तरी ते करत राहायला हवं. झाडाला पाणी घालायचं थांबवलं तर ते कसं वाढेल? साक्षीने विचारलं, म्हणजे? आईने एक छोटं बी साक्षीच्या हातात दिलं आणि म्हणाली, हे बघ, हे बी जर मातीत लावलंस, त्याला रोज पाणी घातलंस तरच ते फळ देईल. तसंच आपलं शिक्षण आहे. रोज थोडं थोडं शिकत राहिलं तरच तू मोठं होशील. साक्षीच्या डोळ्यात चमक आली. तिने बी लावलं, त्याला रोज पाणी घालू लागली आणि अभ्यासातही रोज थोडं थोडं लक्ष देऊ लागली. काही महिन्यांनी त्या बीचे छोटे रोपटं झालं. त्याचवेळी साक्षीचं नाव शाळेत पहिल्या क्रमांकाने लागलं. साक्षी आईला बिलगून म्हणाली, आई, तुझ्या शिकवणीनेच मला मोठं व्हायचं कसं हे कळलं. आईने तिच्या केसावरून हात फिरवत हसून सांगितलं, मुली, जगात काहीही मिळवायचं असेल तर रोज थोडंसं करत राहायचं. हीच आईची सुंदर शिकवण आहे. त्या दिवशी साक्षीने ठरवले, आईने दिलेली शिकवण तिने आयुष्यभर लक्षात ठेवायची. कथेतून शिकवण: थोडं थोडं रोज करत राहिलं तरच मोठं स्वप्न पूर्ण करता येतं. धन्यवाद.